श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. आज शनिवार पुन्हा एकदा आपण भेटतो आहोत आणि माझ्यासोबत आहेत प्रसाद मिरासदार, स्टोरीटेल मराठीचे स्ट्रीमिंग मॅनेजर. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
यस. आणि आजचा कट्टा मित्रांनो खूप रंगणार आहे, कारण या आठवड्यात स्टोरीटेल आपल्यासाठी काय घेऊन येणार आहे हे तर आम्ही तुम्हाला सांगणार आहोतच, आणि त्याचबरोबर एक भन्नाट कलाकृती जी नुकतीच तुमच्या भेटीला आलेली आहे तिच्या निर्मिती मागची गंमतही तुम्हाला आम्ही सांगणार आहोत उत्तरार्धात. तर प्रसाद, हा आठवडा स्टोरीटेलसाठी तुमच्या टीमसाठी किती बिझी होता?
नाही, हा आता गेला आठवडा पाहिला तर स्टोरीटेलवरती अनेक गोष्टी खूप छान घडतायत. एक म्हणजे की आपण आता अनेकांनी रविवारच्या जाहिराती पाहिल्या असतील, त्यातल्या वाचकांच्या प्रतिक्रियाही पाहिल्या असतील की किती मोठ्या प्रमाणावर ऑडिओ बुक्स ऐकली जात आहेत याचं प्रत्यंतर त्या जाहिरातींमधनं येतं. त्याचप्रमाणे आता टीव्हीवरती सुद्धा आजच स्पेशल फीचर झी 24 तासने केलं आहे आणि जाहिराती पण टीव्हीवरती आता सुरू होत आहेत. त्याच्यानंतर जर पुण्यामध्ये तुम्ही फिरलात तर तुमच्या असं लक्षात येईल की अनेक ठिकाणी स्टोरीटेलची होर्डिंग्ज आता दिसायला लागली आहेत. त्यामुळे स्टोरीटेलच्या विश्वात म्हटलं तर एक वातावरण निर्मिती झाली आहे सिलेक्ट मराठीला घेऊन, कारण फक्त 99 रुपयामध्ये मराठी पुस्तकं एवढ्या मोठ्या प्रमाणावर ऐकायला मिळत आहेत याचं अनेकांना आश्चर्य तर वाटतंच आहे. अनेक जण सभासद होत आहेत, त्यामुळे एक उत्साहाचं वातावरण स्टोरीटेलच्या विश्वात नक्की आहे असं म्हणता येईल.
वा. आणि फर्स्ट टाइम मला वाटतं स्टोरीटेलने असं कॅम्पेन रन केलेलं असेल.
हो, आणि पहिल्यांदाच कसं आहे, स्टोरीटेलच्या एकूण जागतिक विश्वात म्हणजे सगळ्या 20 देशांमध्ये पहिल्यांदा असं घडलं की एक भाषा धरून कॅम्पेन किंवा एक भाषा धरून एक सेवा त्यांनी सुरू केली, सिलेक्ट मराठी ही हा प्रयोग आहे आणि हे याच्यामध्ये मराठीला पहिल्यांदा स्थान मिळालं. याचं कारण असं की मराठी वाचकांनी खूप चांगला प्रतिसाद भारतीय भाषांमध्ये दिला. तर त्याच्यामुळे मला सगळ्या मराठी श्रोत्यांचंच कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी प्रतिसाद दिला म्हणून ह्या प्रकारचा प्रयोग होतो आहे आणि मराठीला एक वेगळी संधी जागतिक पातळीवर मिळालेली आहे.
वा, म्हणजे हे स्टोरीटेल ज्या ज्या भाषा केटर करतं जगभरात, तर त्यात आता मराठीत हे जे आता कॅम्पेन चालू आहे, हे जे फीचर्स आलेले आहेत नवीन, हे नक्कीच वैशिष्ट्यपूर्ण म्हणून जागतिक लेवलला स्टोरीटेलच्या सुद्धा.
हो. हो, म्हणजे इथे आता कसं आहे की प्रयोग केला जाईल की मराठी भाषेतली लोकं कशी रिस्पॉन्स देत आहेत, प्रतिसाद देत आहेत, हे वाढतंय का, फक्त एक भाषा सिलेक्ट करतात का, आणि ते जर झालं तर जगात सगळ्या ठिकाणी ते असे स्वतंत्रपणे एक
Sample complete. Ready to continue?